सर्वांना नमस्कार. पी एम जी एज्युकेशनल चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये एकोणावीस जानेवारीचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर एकोणावीस जानेवारी हा दिवस राष्ट्रीय कल्पनाशक्ती दिवस म्हणून साजरा केला जातो. तसेच हा दिवस भारतीय त्रिपुरा राज्य कोकबोरोक भाषेचे संवर्धन करण्यासाठी कोकबोरोक दिन, ज्याला आपण त्रिपुरी भाषा दिन म्हणूनही ओळखतो, असा दिन साजरा केला जातो. तसेच हा दिवस एकोणावीसशे एकोणऐंशीच्या स्मरणार्थ साजरा केला जातो, जेव्हा कोकबोरोकला पहिल्यांदाच अधिकृतपणे मान्यता मिळाली. आता आपण एकोणावीस जानेवारीला घडलेल्या महत्त्वाच्या घटना पाहूया. अठराशे एकोणचाळीस ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने ईडनचा ताबा घेतला. एकोणावीसशे तीन अमेरिकेचे अध्यक्ष थिओडोर रुझवेल्ट यांनी इंग्लंडचे राजे एडवर्ड सातवे यांना बिनतारी संदेश पाठवला. अटलांटिक महासागरापार पाठवलेला हा पहिला बिनतारी संदेश होता. एकोणावीसशे बेचाळीस दुसरे महायुद्ध, जपानी सैन्याने ब्रह्मदेशवर आक्रमण केले. एकोणावीसशे एकोणपन्नास पुणे महानगरपालिका व उपनगरपालिका विसर्जित होऊन पुणे महानगरपालिका स्थापन झाली. एकोणावीसशे एकोणपन्नास क्युबाने इस्रायलला मान्यता दिली. एकोणावीसशे चोपन्न कोयना धरणाच्या जलविद्युत प्रकल्पाचे भूमिपूजन झाले. एकोणावीसशे छप्पन्न देशातील सर्व विमा कंपन्यांचे राष्ट्रीयकरण करण्यासाठी राष्ट्रपतींचा वटहुकूम जारी. एकोणावीसशे सहासष्ट भारताच्या पंतप्रधानपदी इंदिरा गांधी यांनी पदभार स्वीकारला. एकोणावीसशे अडुसष्ट पहिली यशस्वी हृदयरोपण शस्त्रक्रिया डॉक्टर ख्रिस्तोफर बर्नार्ड यांनी केली. एकोणावीसशे शहाऐंशी सी ब्रेन नावाचा कॉम्प्युटरचा पहिला व्हायरस पसरण्यास सुरुवात झाली. एकोणीसशे शहाण्णव ज्येष्ठ तबलावादक उस्ताद अल्लारखा खाँ यांना मध्य प्रदेशचा कालिदास सन्मान जाहीर. एकोणीसशे शहाण्णव प्रसिद्ध मल्याळी लेखक एम टी वासुदेवन नायर यांची एकोणीसशे पंच्याण्णवच्या ज्ञानपीठ पुरस्कारासाठी निवड. दोन हजार सहा नॅसाचे न्यू होरायझन्स हे अंतराळयान प्लुटोकडे प्रक्षेपित झाले. दोन हजार सात सरदार सरोवर धरणाचा वीज निर्मिती प्रकल्प देशाला अर्पण करण्यात आला. आता आपण एकोणावीस जानेवारीला जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. सतराशे छत्तीस वाफेच्या इंजिनाचा शोध लावणारे स्कॉटिश शास्त्रज्ञ आणि संशोधक जेम्स वॅट यांचा जन्म. अठराशे नऊ अमेरिकन गूढ व भयकथांचे लेखक व कवी एडगर ॲलन पो यांचा जन्म.
अठराशे शहाऐंशी हिंदुस्थानी शास्त्रीय गायक रामचंद्र गणेश कुंदगोळकर तथा सवाई गंधर्व यांचा जन्म. अठराशे ब्याण्णव विनोदी लेखक चिंतामण विनायक जोशी यांचा जन्म. अठराशे अठ्ठ्याण्णव मराठी लेखक, कादंबरीकार, लघु लघुनिबंधकार व समीक्षक विष्णू सखाराम तथा वि स खांडेकर यांचा जन्म. एकोणावीसशे सहा चित्रपट दिग्दर्शक, अभिनेते आणि निर्माते विनायक दामोदर कर्नाटकी उर्फ मास्टर विनायक यांचा जन्म. एकोणावीसशे वीस संयुक्त राष्ट्रांचे पाचवे सरन्यायाधीश सरचिटणीस झेवियर पेरेझ the Cuellar यांचा जन्म. एकोणावीसशे ऐंशी श्रीलंकन क्रिकेटपटू मायकेल वॅडोर्ट यांचा जन्म. एकोणावीसशे एकसष्ट रेड ऑर डेडचे सहसंस्थापक इंग्रजी फॅशन डिझायनर वायमे हेमिंग्वे यांचा जन्म. एकोणावीसशे त्रेचाळीस नेदरलँडची राजकुमारी राजकुमारी मार्गेट यांचा जन्म. एकोणावीसशे सदोतीस स्वीडनची राजकुमारी राजकुमारी बिर्गिटा यांचा जन्म. एकोणीसशे पस्तीस सौमित्र चट्टोपाध्याय भारतीय बंगाली दिग्दर्शक, अभिनेते, पद्मभूषण, राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार विजेते, दादासाहेब फाळके पुरस्कार यांचा जन्म. एकोणावीसशे वीस पेरू देशाचे पंतप्रधान आणि संयुक्त राष्ट्राचे पाचवे महासचिव झेवियर पेरेझ डी क्युलर यांचा जन्म. एकोणावीसशे एकोणावीस भारतीय एअर मार्शल ओमप्रकाश मेहरा यांचा जन्म. आता आपण एकोणावीस जानेवारीला मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. दोन हजार वीस लोटे ग्रुपचे संस्थापक दक्षिण कोरियन जाप जपानी व्यापारी शिंग क्यू हो यांचे निधन. दोन हजार चौदा श्रीलंकन मानववंशशास्त्रज्ञ आणि शैक्षणिक स्टॅनली जय राजा तांबिया यांचे निधन. दोन हजार तेरा अठ्ठेचाळीसवे योकोझुना जपानी सुमो ता ताइहो कोकी यांचे निधन. दोन हजार इटलीचे इटलीचे इटली देशाचे पंचेचाळीसवे पंतप्रधान बेनिटो क्रॅक्सी यांचे निधन. दोन हजार भारतीय उद्योगपती व क्रिकेट प्रशासक एम ए चिदंबरम यांचे निधन. एकोणावीसशे नव्वद भारतीय तत्त्वज्ञानी ओशो यांचे निधन. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर भारतीय अभिनेते, गायक आणि पटकथा लेखक विजन भट्टाचार्य यांचे निधन. एकोणीसशे साठ मराठी चित्रपटाचे आद्य प्रवर्तक दादासाहेब तोरणे यांचे निधन. एकोणावीसशे अठ्ठेचाळीस फ्रेंच वास्तुविशारद आणि शहरी नियोजन स्टेट डी गेरलँडची रचना टोनी गार गार्नियर यांचे निधन. एकोणावीसशे सहा अर्जेंटिना देशाचे सहावे राष्ट्राध्यक्ष बोर्न बोर्टोलोमे मीटर यांचे निधन. एकोणावीसशे पाच भारतीय तत्त्वज्ञानी देवेंद्रनाथ टागोर यांचे निधन. सतराशे पंचावन्न सेल्सिअस थर्मामीटरचे शो संशोधक जीन पियरे क्रिस्टीन यांचे निधन. पंधराशे सत्त्याण्णव मेवाडचे महाराजा महाराजा महाराणा प्रताप यांचे निधन. पंधराशे सव्वीस डॅनिश रा राणी स्ट्रियाची इझाबेला यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये एकोणावीस जानेवारीचे दिनविशेष पाहिलेले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.